आज ना सकाळी खूप लवकर उठलेली होती, कारण घर खूप आवरायचं होतं आणि मनीष येणार होते आज गोव्यावरून रिटर्न, त्यामुळे मग त्यांच्यासाठी जेवणही बनवायचं होतं. आणि कॉलवर त्यांनी सांगितलेलं होतं की आज काहीतरी स्पेशल डिश बनव माझ्यासाठी. पण सध्या नवरात्र सुरू झालेली आहे म्हणून अमावस्या पण होती त्या दिवशी, म्हणून नॉनव्हेज वगैरे तर काही चालणार नव्हतं, तर व्हेजमध्येच काहीतरी बनवायचं होतं. म्हणून म्हटलं पनीर आहे पडलेलं तर पनीरचंच काहीतरी बनवूया. मग त्यांनाच कॉल केला, म्हटलं पनीरची भाजी बनवते, बोलता पनीर भुर्जी बनव, त्यालाही आवडते, सर्वजण सोबत एन्जॉय करूया. मग थोडंसं डाळ भात, चपाती, पनीर भुर्जी हे अशा प्रकारचं जेवण मी रेडी केलं होतं. तर त्याचीच इथं तयारी करत होती आणि सर्व फुल कामं सगळी ना एक्साइटमेंटमध्ये चाललेली होती, कारण मनीष येणार होते रिटर्न, तर आम्ही दोघं खूप हॅप्पी होतो, कृष्णा आणि मी पण. तर म्हणजे आमच्यासाठी खूप सारे गिफ्ट्स पण येणार होते आणि त्यानंतर बऱ्याच दिवसांनी आमची भेटही होणार होती. जवळपास ना 15 ते 20 दिवस झालेले होते आम्हाला भेटून आणि म्हणून मग आम्ही खूप जास्त हॅप्पी होतो. माझ्यापेक्षा कृष्णा जास्त वाट बघत होता. म्हणजे जसं आम्ही बदलापूरला आलो तसंच त्याचं सतत रडणं चालू होतं की त्याला पप्पा पाहिजे होते. जसं आम्ही गावी जातो ना तर तिथे माझा भाऊ बहीण असते, मम्मी पप्पा, त्यांच्यामध्ये तो आरामात राहतो, त्याला पप्पा वगैरे काही नको असतं, फक्त हवी असते ती मम्माजवळ आणि बाकीच्या सर्व लोकांमध्ये तो व्यवस्थित राहतो. पण जसंही आम्ही इकडे रिटर्न आलो ना की मग त्याला पप्पांशिवाय कुणीच नको पाहिजे, त्याला मी पण नको, फक्त पप्पा पाहिजे. आणि नेमकं आम्ही इथं रिटर्न आलो तर त्याला पप्पाच नाही दिसत होते, तर त्याने इतकं परेशान केलं. म्हणजे कल्याणला उतरल्यावर नेहमी आम्हाला मनीष घ्यायला येतात, यावेळेस आम्ही गावावरून पण एकटेच आलो, तिथेही त्याचं रडणं सुरू होऊन गेलं की पप्पा का नाही आले, मला पप्पा पाहिजे. मग त्याला मी कसं तरी सांगितलं की ते बदलापूरच्या स्टेशनवर आहेत आणि नंतर जेव्हा तिथं उतरलो तेव्हाही त्याचं रडणं सुरू झालं. मग जेव्हा घरी आल्यावर त्याने कॉल केला तेव्हा त्याने बघितलं की पप्पा गावीच आहेत अजून, तेव्हा मग अजूनच जास्त त्याने त्रास द्यायला सुरुवात केली. जसं तसं त्याला 8 ते 15 दिवस मी सांभाळलेलं आहे आणि आता फायनली त्याचे पप्पा रिटर्न येणार आहेत. मग सकाळपासून उठल्यापासून त्याचे व्हिडिओ कॉल चालले आहेत. 5:30 वाजताच उठलेला होता आज, जसं तसं त्याला झोपवलं परत. मग 6:30ला उठून बसला, बोलतो मला व्हिडिओ कॉल करायचा आहे पप्पांना, पप्पा कुठे आहेत. पण ते 3 वाजता ट्रेनमध्ये बसलेले होते तर ते झोपलेले होते, त्यांनी बरेचसे आमचे कॉल पण नाही उचलले. आणि मग नंतर जेव्हा 7:30-8च्या दरम्यान त्यांनी एक कॉल उचलला आणि मग तेव्हा ते त्याच्याशी बोलले की मी निघालो आहे, ट्रेनमध्ये बसलो आहे. मग तेव्हापासून त्याचं कंटिन्यू चाललं, सारखा बाल्कनीत जात होता आणि तिथं उभं राहून वाट बघत होता. त्याला बोललेले की तुझी झोप होऊन जाईल आरामात, तोपर्यंत पप्पा येणार नाहीत, त्यांची ट्रेन लेट झालेली आहे. पण तो काही ऐकण्याच्या ह्याच्यातच नव्हता, त्याचं त्याचं आपलं चाललेलं.
चला, इथे पटपट कामही झाली, मस्त जेवण बनवून घेतलं, किचनही पूर्ण क्लीन करून घेतला आणि भांडी होती ढीगभर, ती आवरून घेतली. आपल्या नशिबात भांडीच लिहिलेली आहेत. इतकी भांडी कमी करण्याचा प्रयत्न करते मी की नाही आता एवढी भांडी बेसिंगवर होऊ नाही देणार, पटपट आवरून घेते, थोडीशीच भांडी घासावी लागतील, पण नाही तसं होत नाही. वेळ अशी येते, काही सिच्युएशन अशी येते ना की आपण जे भांडं उचललं ते सिंकमध्ये टाकत असतो आणि मग नंतर जेव्हा वेळ येते की नाही आता भांडी घासायची आहेत, तेव्हा त्या सिंककडे लक्ष जातं आणि मग आपण शॉक होतो, अरे बापरे किती सारी भांडीत आणि एवढी भांडी आवरायची आहे. मोस्टली मला भांडी घासायला खूप बोर होतं, मग मी काय करते, व्हिडिओज लावून देते कुठलेही मोटिवेशनल वगैरे आणि नेहमीचं माझं तेच रुटीन आहे. भांडी घासताना मी व्हिडिओ लावले की ते ऐकत बसते आणि मग माझी भांडी पूर्णपणे कंप्लीट करते, तेव्हाच मला सर्व काही आवरता येतं. नाहीतर एक मामांच्या मुलीचा व्हिडिओ कॉल असतो, ती पण तिकडे तिच्या घरी कामं करते, मी माझ्या घरी कामं करते, हे असं आमचं रुटीन चाललेलं असतं. चला, इथं मनीष घरी पोचले होते, आमचं जेवणही डन झालं होतं.
सो गाईज, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता थोडंसं बाहेर फेरफटका मारायला चाललो आहे. उद्या गुढीपाडवा आहे, जमलंच तर फुलं घेऊन येते आणि थोडंसं बाजारही करायचं आहे. उद्या जमलं तर श्रीखंडपुरीचा प्लॅन आहे, त्यामुळे मग तेही घेऊन येते श्रीखंड वगैरे. तर चाललो आहे आता बाहेर, ते दोघं गेलेत खाली, मी पण निघते पटकन. आणि येस, बाहेर पुढे कुठं फिरायला गेलो तर तुमच्यासोबत शेअर करतेच. तसं दुपारी मनीष आले, जेवण वगैरे केलं आणि आम्ही डायरेक्टली आराम केला खूप. आत्ता कुठं संध्याकाळचे 5:30 वाजता आहेत आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर. सो चला निघूया पटकन.
बाईकवर लाँग ड्राईव्ह जायला आम्हाला खूप आवडतं, पण आहे ना ह्या महिन्यामध्ये आम्हाला वेळच नाही भेटला. म्हणजे मार्च महिन्यामध्ये आम्ही असं गेलोच नाही आहे फिरायला एवढं लांब. त्यामुळे ना ह्या म्हटलं चला मार्च एंडिंगला का होईना आपण फिरून येऊया, म्हणजे मार्चमधलाही आपला एक कप्पा जो असतो फिरण्याचा तो पूर्ण होऊन जाईल आणि मस्त लाँग ड्राईव्हला जाऊया. कारण मार्च महिना जो होता आमचं पूर्ण स्केड्यूल पॅक होतं, मनीषचं पण माझं पण, त्यामुळे आम्हाला कुठंच जायला भेटलं नाही. आणि गावीही गेलो 15 दिवस, तर तिकडे गेले दिवस, त्यामुळे मग आम्ही गेलोच नाही बाईकवर. तर म्हटलं चला मार्च एंडिंग का होईना आपण येऊ थोडासा फेरफटका मारून. आणि मग आम्ही निघालो. येताना आम्ही बाहेरूनच चायनीज वगैरे खाऊन आलो मस्त, त्यामुळे जेवण बनवण्याची गरज नव्हती आणि आरामात दिवस चाललेला होता. चला, असा हा आजचा दिवस होता. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. मी भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Bye bye.